आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडीतील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी उत्साहात साजरी. नृसिंहवाडी येथील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. एकादशीनिमित्त मंदिरात पहाटे विठ्ठल रुक्मिणीची महापूजा अभिषेक करण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सद्गुरू महिला भजनी मंडळाच्या वतीने महिलांनी यावेळी भजन सेवा सादर केली. विविध अभंग व भक्तिगीतांनी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शाळेतील चिमुकल्यांच्याही दिंड्या मंदिर परिसरात आल्या होत्या. मंदिरात एकादशीनिमित्त युवा कलाकार वल्लभ सुतार याने आकर्षक रांगोळी काढली होती. दिवसभर मंदिरात भाविक ग्रामस्थांच्या गर्दीने फुलून गेले होते. दत्तदर्शनासाठी येणारे भाविकही सुद्धा विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी करत होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.